नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन चॅनलवरती आणि नवीन व्हिडिओसोबत मी स्वागत करते. तर हा लुक मी कसा क्रिएट केला आहे स्पेशली रक्षाबंधनसाठी, हे जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिले फेस स्वच्छ धुवून घेणे, फेस वॉश करणे. फेस वॉश झाल्यानंतर मी इथे निवियाचं मॉइश्चरायझर यूज करते आहे. तुम्हाला जे कुठलं सूट होतं चेहऱ्याला ते तुम्ही यूज करा. त्याच्यानंतर इथे मी PACचं पोरलेस प्रायमर मी यूज करते आहे. माझ्या चेहऱ्यावरती जास्त पोर्स आहेत, ते जास्त ओपन दिसू नये म्हणून मी हे प्रायमर यूज करते. तुमच्याकडे जे कुठलं प्रायमर असेल तुम्ही यूज करू शकता. इनसाईट असेल, NYB असेल, ते सुद्धा खूप छान प्रायमर आहेत. त्याच्यानंतर इथे आपल्याला छान ते मर्ज नाही करायचं आहे, फक्त हलक्या हाताने त्याला सगळीकडे स्प्रेड करायचं आहे. आपल्याला छान एक कॅनव्हास भेटेल फाउंडेशन लावण्यासाठी, आपली स्किन तयार होईल. प्रायमर हे किती इम्पॉर्टंट आहे तुम्हाला सांगण्याची वेगळी काही गरज नाही आहे. त्याच्यामुळे छान असं फक्त स्प्रेड करायचं आहे. तुम्ही बघू शकता माझी स्किन किती छान वाटते, एकदम प्रिपेअर्ड झालेली आहे फाउंडेशन लावण्यासाठी. त्याच्या अगोदर आपण एक स्टेप करणार आहोत, ती म्हणजे कलर करेक्टिंग. आता माझ्या चेहऱ्यावरती कुठे कुठे डाग आहेत किंवा कुठे कुठे अनइवन स्किन आहेत, त्याला मला जर सारखं दाखवायचं असेल तर मला पहिले कलर करेक्टिंग करणं फार गरजेचं आहे. छान मस्त हलक्या हाताने ते एकदम स्किनमध्ये मी डॅब डॅब करणार आहे. जास्त रगडारगडी करायची नाही, हलक्या हाताने डॅब डॅब करायचं. तुम्ही बघू शकता इतकी छान इवन स्किन दिसते आता, एकसुद्धा त्याच्यावरती डाग दिसत नाही आहे. त्याच्यानंतर हे दोन शेड मी घेतलेले आहेत PACचे. तुमच्याकडं कुठलं फाउंडेशन असेल, तुम्ही सिंगल जे तुमच्या स्किन टोनला जात असेल तुम्ही ते यूज करू शकता, किंवा मग तुम्ही असे दोन शेड मिक्स करून तुमच्या स्किन टोनचं फाउंडेशन घेऊ शकता. इथे मी छान प्लेटवर घेऊन छान ॲक्टिवेट केलेलं आहे. त्याच्यानंतर असा डॅम्प ब्युटी ब्लेंडर आपल्याला लागणार आहे, तो असा छान मी डॅब डॅब करून घेऊन फाउंडेशनमध्ये, कारण की एक्स्ट्राचं प्रोडक्ट तिथेच राहतं आणि जे गरजेचं प्रोडक्ट आहेत आपल्या चेहऱ्याला तेच तेवढंच प्रोडक्ट त्या ब्लेंडरवरती घेता. असं छान डॅब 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 करायचं आणि मग तुम्ही फाउंडेशन लावा. जर अशा रीतीने जर तुम्ही फाउंडेशन लावणार तर तुम्हाला सेम माझ्यासारखा रिझल्ट भेटणार. तुम्ही माझ्यासारखं फाउंडेशन लावू शकता. अशाच पद्धतीने मी जी पद्धत दाखवलेली आहे तुम्ही बघू शकता, एकदम कमी प्रोडक्ट, खूप जास्त लेअरिंग नाही, एकदम छान पद्धतीने लागलं आहे की नाही. तुम्ही करू शकता हे पण ट्राय. त्याच्यानंतर छान मानेलासुद्धा लावून घ्यायचं, फक्त तोंडालाच लावायचं नाही, नाहीतर मान आणि चेहरा दोन्हीही वेगवेगळं दिसेल. छान कव्हर करून घ्या. आता तुम्ही बघू शकता किती क्लीन आणि फिनिशिंग असा फाउंडेशन आपल्याला लागलेलं आहे. त्याच्यानंतर आता फाउंडेशन लावल्यावरती आपली स्किन एकदम प्लेन दिसते, त्याच्यावरती कुठलंच शॅडो वगैरे दिसत नाही. खूप प्लेन प्लेन चेहरा चांगला वाटत नाही, त्याच्यामुळे मी हायलाईट करणार आहे. PSCचंच घेतलेलं आहे मी स्पॉटलाईट कन्सिलर. जिथे जिथे मला हायलाईट करावं वाटतं तिथे तिथे मी हायलाईट करते आहे. गालांवरती पण करते, कारण की मला गाल थोडेसे स्लिम दाखवायचे आहेत म्हणून. त्याच्यानंतर छान ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने मी ते हलक्या हाताने ब्लेंड करते. खूप जास्त रगडायचं नाही, नाही तर आपलं आतलं फाउंडेशन जे आहे ते त्या ब्लेंडरमध्ये निघून येईल. एकदम हलक्या हाताने, एकदम एकदम सॉफ्टली तुम्ही ब्लेंड करा. ब्लेंडिंगला थोडासा वेळ घ्या, थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण एकदम हलक्या हाताने मी जसं दाखवते तसंच तुम्ही करा, नाहीतर सगळं फाउंडेशन तुमचं निघून येईल. आता बघू शकता तुम्ही किती छान माझं बेस झालेलं आहे. आता ह्याला सेट करण्यासाठी तुम्ही कुठलीही लूज पावडर यूज करू शकता. इथे माझ्याकडे लॉरिया मर्सियाची पावडर आहे, त्याच्याने मी बेस सेट करते आहे. एकदम छान पावडरने बेस सेट केल्यानंतर तुमचा मेकअप कुठेही हलणार नाही. एकदम छान डॅब डॅब करत पावडर लावायची आहे. त्याच्यानंतर मी आज कंटोरिंग करणार आहे. कंटोरिंगसुद्धा मी आय मॅजिकचं जे पॅलेट आहे त्याच्याने मी कंटोरिंग करते. एकदम हलक्या हाताने करायचं आहे आणि एकदम नॉर्मल मी दाखवते, नॉर्मल नॅचरल फेस वाटला पाहिजे माझा, इतका नॅचरल वाटला पाहिजे की ते दिसलं पण नाही पाहिजे, पण कंट्रोलिंग पण सुद्धा झालेलं वाटलं पाहिजे, इतकं नॅचरल ते करायचं आहे. त्याच्यानंतर आय मॅजिकचंच मी ब्लश यूज करते आहे आणि असं छान ब्रशवरती घेतल्यानंतर तो झटकायचा, एक्स्ट्रा प्रोडक्ट जे आहे ते काढून टाकायचं आणि जे उरलेलं आहे ते आपल्या गालांवरती लावायचं. एक्स्ट्रा जर तुम्ही लावलं, जास्त जर लावलं तर ते कमी करता येणार नाही. आणि जेव्हा आपण कमी लावतो ते आपल्याला जर वाटलं की नाही बाबा आपल्याला लावायचं आहे अजून, तर आपण लावू शकतो ना. मग ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कमी प्रोडक्ट घ्या आणि मगच अप्लाय करा. त्याच्यानंतर इथे मी Eyebrow kit जे आहे ते मी स्विस ब्युटीचं यूज करत आहे. तुमच्याकडे जर पेन्सिल असेल तर तुम्ही पेन्सिलसुद्धा यूज करू शकता. जर तुम्ही आयशॅडो किटमधला जर ब्लॅक कलरसुद्धा यूज करू शकता, पण मी सांगेल ब्राऊन कलरच तुम्ही यूज करा, कारण की जर एकदा ते जास्त लागलं तर ते फार जास्त डेंजर दिसतं, काळं काळं दिसतं. आणि मी ज्या पद्धतीने लावलेलं आहे तशाच पद्धतीने लावा, तरच तुमचं आयब्रो जे आहेत ते एकदम परफेक्ट दिसतील. आणि ह्याच्यामध्ये मेकअपमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा भाग म्हणजे तो आयब्रो असेल, त्याच्यामुळे नीट लक्ष देऊन आयब्रो करा. त्याच्यानंतर मी इथे युरोप गर्लची आयशॅडो घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम नॉर्मल आयशॅडो आहे, नॅचरल दिसत आहेत ते. ब्राऊन कलर घेऊन फक्त शिमर टाकलेला आहे, बाकी मी काहीही केलेलं नाही आहे. इतकं सोपा आणि सहज आयशॅडो मी केलेले आहे, तुम्हीसुद्धा करू शकता. तुमच्याकडं जे कुठलं मेकअप किट असेल, आयशॅडो किट असेल, तुम्ही त्याच्याने सुद्धा हा लुक क्रिएट करू शकता. आत्ता इथे मी आयलायनर म्हणून मी आयशॅडोमधला ब्लॅक कलर मी यूज करते. जर तुम्हाला लायनर लावायची सवय असेल तर तुम्ही लायनर लावू शकता, आणि जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला लायनर लावता येत नसेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा. मला दोन्ही गोष्टी जमतात, पण एकदम पटकन जर तयार व्हायचं असेल तर हे एकदम बेस्ट आहे. त्याच्यानंतर मी इथे प्लमचं काजळ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे कोणतं काजळ आहे ते तुम्ही यूज करा. मला काजळ लावायला प्रचंड आवडतं, म्हणजे प्रत्येक वेळेस मी काजळ घालतेच, म्हणजे मी घालत नाही असं कधी होतच नाही. बघू शकता तुम्ही माझे डोळे किती छान दिसायला लागलेत. त्याच्यानंतर आयशॅडोमधलंच मी शिमर घेतलेला आहे बोटांवरती आणि ते मी हायलायटर म्हणून लावते. तुम्ही पण ही ट्रिक यूज करू शकता. माझं हायलायटर मला सापडत नव्हतं, त्याच्यामुळे मी ही ट्रिक यूज केलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की वापरू शकता. छान वाटतंय, चमक येते छान चेहऱ्यावरती, तुम्ही पाहू शकता. मला जास्त पण चमचम आवडत नाही, त्याच्यामुळे मी कमी लावलं आहे. आता इथे नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे मी लिपस्टिक लावणार आहे. लिपस्टिक लावायच्या अगोदर जे काही ओठांना फाउंडेशन लागलेलं होतं ते मी पुसून घेतलं आहे. छान लिप बाम करा तुमच्या ओठांवरती, नाहीतर जर तुम्ही कोरडे कोरडे जे तुमच्या ओठांवरती लिपस्टिक लावाल तर ते खूप प्रचंड घाण दिसतं. जर तुम्ही मॉइश्चराईज केलेच नाही ओठ तर ते चांगलं वाटणार नाही. तुमचे ओठ लिपस्टिक लावलं तरीसुद्धा कोरडे कोरडे वाटतील. इथे मी न्यूड शेड यूज करते कारण की माझ्या ड्रेसचा जो कलर आहे तो डार्क आहे, त्याच्यामुळे इथे न्यूड कलरची मी लिपस्टिक लावते आहे एलेटीनची. तुमच्याकडे जे कुठली असेल तुम्ही लावू शकता. एलेटीनची लिपस्टिक पण खूप छान आहे, स्वस्तात मस्त. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही घेऊ पण शकता, कारण की मी पर्सनली यूज केलेले आहेत, खूप सुंदर आहेत. एकदम न्यूड कलर आहे पिंकिशमधला, तुम्ही यूज करू शकता. तुमच्याकडं कुठली जी पण लिपस्टिक आहे तुम्हाला लावायची ती लावू शकता. आता इथे मी यूज करते मेबलिनचा मस्कारा. जर तुम्हाला मस्कारा म्हणजे लावायचाच नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण मला मस्कारा लावायलासुद्धा प्रचंड आवडतं. म्हणजे फेक लॅशेस फेकपेक्षा पण मला मस्कारा लावायला चांगलं वाटतं, कारण की आपले जे नॅचरल जे लॅश आहेत त्या छान दिसतात मस्कारा लावल्यानंतर, छान उभारून येतात, छान लांब लांब दिसतात लॅशेस. जर तुम्हाला लॅशेस फेक लॅश आवडत असतील तर तुम्ही ते पण लावू शकता. मला जास्त आवडत नाही, कारण की ते डोळ्यांना खूप जास्त ओझं वाटतं आणि मला ते सारखं बंद उघड बंद उघड बंद करायला ते जास्त अनकम्फर्टेबल वाटतं. त्याच्यामुळे मी छान मस्कारा लावते 2-3 कोटिंग करून. आणि हा होता आपला फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की कळवा. आणि हां, तुम्हीसुद्धा ह्या रक्षाबंधनला हा लुक नक्की ट्राय करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.